शिवछत्रपती इयत्ता चौथी अभ्यास भाग दोन पाठ चौथा शिवरायांचे बालपण शिवजन्म ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दखन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेछिराग करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विहीर शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले अशा जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील किल्ला त्याच्या चारी बाजूंना उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्याचे किल्लेदार होते ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते, ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजळला फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारसे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्षे फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शिवांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवांचे कधी ज्ञानेश्वरांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटेल जिजाबाई साधू संतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत त्यातून त्यांच्या ठिकाणी साधू संतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधीकधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकरी आवडीने खात त्यांच्याशी गमतीने खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे ती पोपट कोकीळ वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत मातीचे हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ शिवराय शिवराय ही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाही कडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामसाह हलक्या कानाचा व दर्सन वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने व दावे यांना ऊत आला होता त्यातून त्यातून निजामशहाच्या चिथावणीने लखुजी जा राव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले बादशाह शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फतेकांनी मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशाहीचीच हत्या केली निजामशाहीत अंधाधुंदी माजली फत्तेकान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्यांची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्यांना परस्पर देऊन टाकला तेव्हा राजांनी संतापून मुघलांची बाजू सोडून आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फतेखानास व मुघल बादशाह शह देण्यासाठी राजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केला अशा प्रकारे त्यांनी एक नवीन स्थापन केले या राज्यात गोदावरी ते नीरा या धर्मांचा प्रदेश मोडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत राजांवर चालून आला आणि त्याने तंबी दिली तेव्हा आदिलशहाने राजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह हो केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमी काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह हो केला राजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीस गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनाच्या कार्यात उपयोगी ठरला जिजाबाई व शिवराय कर्नाटकात शहाजीराजांची निजामशाही बुडल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला शहाजीराजांची पुणे सुप्याची पर्वा पूर्वापार जहागीर आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यां पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवरायही त्यांच्याकडे गेले शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीचे गेले होते आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजा हू शिवबांची धावपळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबाच्या कानी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना राजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगरुळची जहागीर बक्षीस दिली आता बंगरुळ हे राजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते, ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले दरबार भरवू लागले पाठ पाचवा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा